दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
अकलूज येथील आनंदनगरमध्ये असलेल्या सयाजीराजे वॉटर पार्क या मनोरंजनात्मक खेळाच्या विभागातील ऑक्टोपझी या पाळण्यातून पडल्यानं एकाचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला. याबाबत अकलूज पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मयत म्हणून नोंद दाखल करण्यात आली. ही घटना बुधवारी 18 जून रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. तुषार धुमाळ, वय 35 वर्ष, राहणार भिगवण, जिल्हा पुणे असं मरण पावलेल्या या पर्यटकाचं नाव आहे. वैभव आप्पा रूपनवर, राहणार डोंबाळवाडी, तालुका माळशिरस हे जखमी झाले आहेत. याबाबत अकलूज पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अकलूज येथील आनंदनगर येथे असलेल्या सयाजीराजे वॉटर पार्क या मनोरंजनात्मक खेळ विभागातील अक्टोपझी पाळण्यातून तुषार धुमाळ आणि वैभव रूपनवर हे पडल्यानं डोक्यास मार लागला. जखमी झालेल्या अवस्थेमध्ये दोघांना उपचारासाठी संग्रामनगर येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तुषार धुमाळ हे उपचारापूर्वी मयत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित करून अकलूज पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या खबरीवरून अकलूज पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून मयताचं शवविच्छेदन अकलूज उपजिल्हा रुग्णालयात केलं. या घटनेतील जखमी वैभव रूपनवर यांचा जबाब घेण्यास पोलीस गेले असता डोक्याला गंभीर मार लागल्यानं ते जबाब देण्याच्या मनस्थितीत नसल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आल्याचं तपास अधिकारी police head constable M. M. Bagade यांनी सांगितलं आहे. या घटनेचा अधिक तपास बागडे हे करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.